श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. अवनीच्या पती रघुनंदना, जोडूनी पाणी करी प्रश्न, अवस तुझे नी मुखे आपण माळी मरण ऐकिले.
श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण आणि सद्गुरूशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. अवनिजेचा पती असणारा त्या ठिकाणी म्हणजे सीतामाऊलीचे असणारे पती त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र हात जोडून असणाऱ्या अगस्त्य ऋषीला त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत. ऋषीवर्या, तुमच्या असणाऱ्या मुखातून कालच्या असणाऱ्या अध्यायाच्या ठिकाणी माळी मारला गेला, असणाऱ्या विष्णू भगवंताच्या हातून माळीला मरण त्या ठिकाणी आलं, ही कथा आणि ऐकली गेली.
पुढे उरले दोघे बंधू, त्याचा कैसा झाला वधू, त्याचे वदिता गोविंदू किंवा अनेक पयसे.
मग म्हणजे त्यावेळेस असणारी तिघ जण आलेली होती, असणारा माळी, सुमाळी आणि असणारा म्हणजे त्या ठिकाणी माल्यवंत.
माल्यवंत.
या तिघापैकी माळी मारला गेला. मग असणारा राहिलेली म्हणजे सुमाळी आणि असणारा माल्यवंत त्या ठिकाणी त्यांचं काय झालं, कसं त्या ठिकाणी मारलं ते, आणि असणार त्या ठिकाणी भगवंतानीच मारलं, विष्णू भगवंतानीच मारलं का दुसरी कोणी त्या ठिकाणी मारलं, काय कथावर तरी सांगा म्हणले.
अगस्ती म्हणे श्री रघुपती, तया राक्षसा मृत्यू विष्णू हाती, विष्णू हाते ते मरती अनिका प्रती नाटोपती.
मग अगस्त्य ऋषींनी सांगायला सुरुवात केली, प्रभू रामचंद्रा म्हणजे राहिलेला माल्यवंत आणि असणारा सुमाळी म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंताच्याच हातून म्हणजे मरण आहे त्यांना, म्हणजे ते अनेकाच्या हातून म्हणजे दुसऱ्याच्या हातून म्हणजे त्या ठिकाणी मरत नाहीत, विष्णू भगवंताच्या हातूनच मरण म्हणजे दोघालाही आहे.
माळी मारिला कोणी, राक्षस मोडले ते कोणी, माल्यवंत क्रोधायमान गिरा गर्जोन चालिला.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागले, असणाऱ्या माळीचा अंत म्हणजे त्या ठिकाणी विष्णू भगवंतानी केला आणि माळी मारला गेला हे बघितल्यावर सगळी राक्षस म्हणजे पळून त्या ठिकाणी गेली, काही मेली, काही दडून त्या ठिकाणी म्हणजे गेली. आणि हे असणाऱ्या माल्यवंतानं त्या ठिकाणी बघितलं ना आपली राक्षस सेना मारली, याचा राग त्या ठिकाणी आला आणि भली मोठी गर्जना करून म्हणजे भगवंताबरोबर युद्धाला जाऊ लागला.
अग्निकुंडासारखे नेत्र, रागे धनुष्य गुण चढवीत, जैसा समुद्र वेळी लंघित तैसा धावत राक्षस.
अग्नी जसा लाल भडक असावा तसं असणारं डोळं लाल भडक त्या ठिकाणी केलं, राग आला, रागाच्या भरात असणाऱ्या धनुष्याला बाण त्या ठिकाणी लावला आणि असणारा त्या ठिकाणी म्हणजे धावतच म्हणजे असणारा हा माल्यवंत नावाचा राक्षस विष्णू भगवंतावर धावून जाऊ लागला.
दुरिले कोणी विष्णूसी, रागे फोडी आरोळीसी, जेविका मेघ आकाशी वर्षा काळी पैगर्जे.
मग असणारा लांबनच म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंतानं म्हणजे त्या ठिकाणी असणारं म्हणजे बघितलं गेलं आणि अतिशय रागानं त्या ठिकाणी मोठी डरकाळी म्हणजे फुलली, जशी काही पावसाळ्याचा दिवस असावा असणाऱ्या आकाशामध्ये जशी असणाऱ्या ढगाची गर्जना व्हावी तशी गर्जना म्हणजे असणाऱ्या म्हणजे सुमाळीनं केली.
आगा पद्मनाभा परियेसी, नीती सांगतो तुझ पासी, तू धर्मयोद्धा नवेसी, ठकोनी मारीसी वीरांते.
मग असणारा म्हणजे माल्यवंत त्या ठिकाणी असणाऱ्या विष्णू भगवंताला म्हणू लागलेला आहे, अरे म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंता ऐक म्हणजे तुमची असणारी नीती म्हणजे तुमच्या जवळ कसं आहे म्हणजे त्या ठिकाणी सांगतो म्हणजे नीतीनं कार्य म्हणजे त्या ठिकाणी करणार, धर्मानं म्हणजे असणार युद्ध म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही करत नाही, ठकून म्हणजे असणाऱ्या म्हणजे वीराला त्या ठिकाणी मारता.
तुने नसी शूर धर्म तुझ नाही कर्मा कर्म तुझ कैसा संग्राम धर्म विमुख वीर मारीसी.
तुम्ही असणाऱ्या शूरवीर धर्म म्हणजे तुमच्या जवळ त्या ठिकाणी नाहीये आणि असणारा कर्म म्हणजे त्या ठिकाणी करत असताना दुसऱ्याला ठकवून म्हणजे त्या ठिकाणी कार्य करता. तुमच्या जवळ असणारं युद्ध करण्याचा धर्मनीतीच म्हणजे त्या ठिकाणी नाही. जे असणार त्या ठिकाणी म्हणजे अतिशय बलहीन आहेत, विमुख आहेत, त्यांनाच म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही मारता.
विमुख मारिता वीर तेन तयासी पाप पार तया दोषांचे होती डोंगर पेश थोर तो जोडी.
आणि जे युद्धाच्या ठिकाणी दीन आहेत, विमुख आहेत आणि त्या विमुखाला त्या ठिकाणी मारलं की पापाचा असणारा डोंगर म्हणजे त्या ठिकाणी मस्तकावर चढतोय आणि ही पापच म्हणजे त्या ठिकाणी तुमच्या मस्तकावर आहे, म्हणून म्हणजे तुम्हाला अपयश आल्याशिवाय राहणार नाही.
स्वर्गी पितृगण कोपती द्विज देव विमुख होती कीर्ती होय अपकीर्ती जाण निश्चिती गोविंदा.
आणि धर्मानं युद्ध नाही त्या ठिकाणी केलं, अधर्मानं असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे राक्षस मारली की असणारे जे स्वर्गाच्या ठिकाणी पितर आहेत ते सुद्धा पितर म्हणजे विमुख त्या ठिकाणी होतात आणि स्वर्गाहून येऊन म्हणजे नरकात म्हणजे त्या ठिकाणी पडतात. कीर्तीची अपकीर्ती होते असणाऱ्या विष्णू भगवंताला माल्यवंत नावाचा राक्षस बोलू लागलेला आहे.
अपेश नव्हे स्वर्ग गमन अपेश होय अधपतन अपेश तेची पाप दारुण अपेश कल्याण न पवेच.
आणि असणारा म्हणजे कपट्यानं युद्ध त्या ठिकाणी करून म्हणजे त्या ठिकाणी मारला, दीन दुबळ्याला त्या ठिकाणी मारलं, विमुख झालेल्या असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी साधकाला जर मारलं तर अपयश मस्तकावर बसताना अपयश बसलं की म्हणजे तिथं असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे स्वर्ग प्राप्त त्या ठिकाणी होत नाही. असणाऱ्या अपयशानं अधपतन म्हणजे त्या ठिकाणी होतं, नरक म्हणजे त्या ठिकाणी होतं, पापा असणाऱ्या पापाचं डोंगरा एवढं असणारं पाप त्याच्या मस्तकी म्हणजे बसतं.
ते अपेश तुझ आले तू पळता राक्षस वदिले जे रणापासून चेवले त्या तेच मारिले संग्रामी.
अरे विष्णू भगवंता तू असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे पळत्याला मारलाय, राक्षस पळून जात होती त्या पळत्याला म्हणजे त्या ठिकाणी मारलं आणि त्याच्यामुळं म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे अपयश म्हणजे तुमच्या असणाऱ्या मस्तकावर त्या ठिकाणी आणि बसलं गेलं.
गरुड पळता तू पाठी बैसला होतासी ओळंगती पृष्ठी फिरोनी चक्र हानिले क्रोध दृष्टी थेका माटी तुझी नाही.
एवढंच नाही म्हणजे असणारा त्या ठिकाणी गरुडाला म्हणजे असणारा गदा लागल्याबरोबर गरुड म्हणजे त्या ठिकाणी माघारी म्हणजे पळत होता, पण तसंच म्हणजे असणाऱ्या त्या गरुडावर म्हणजे उडी मारून त्या ठिकाणी बसला आणि फिरून चक्र म्हणजे त्या ठिकाणी रागानं हाणलं, ही काय तुझी बरोबरी म्हणजे नाही.
तुझ युद्धाचे असे अर्थ तरी तू साहे माझा शर संपात आता धीर धरी युद्धात सावचित्त राहे उभा.
माल्यवंत त्या ठिकाणी अहंकाराची भाषा बोलू लागलेला आहे. असणाऱ्या भगवंता म्हणजे तुमच्या अंगात म्हणजे असणारा युद्धच करण्याची आवड असेल, इच्छा असेल तर माझ्या बरोबर असणारा म्हणजे त्या ठिकाणी युद्ध करा, माझ्या असणाऱ्या बाणाचा वर्षाव म्हणजे त्या ठिकाणी सहन करा, जरा धीर धरून म्हणजे माझ्या बरोबर युद्ध करा.
मी माल्यवंत कैसा पाहे उभा गिरी जैसा, माझे दृष्टी सम्मुख सहसा काळ उभा न राहेना.
अहो विष्णू भगवंत माझ्या या असणाऱ्या देहाला माल्यवंत आहे म्हणजे माझा कसा पराक्रम आहे म्हणजे सांगू का? जसा असणाऱ्या धरणीवर म्हणजे पर्वत त्या ठिकाणी उभा करावा असा उभा राहिलेला मी माल्यवंत आहे म्हणजे त्या ठिकाणी माझ्या दृष्टी समोर काळ सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी उभा राहत नाही, एवढी ताकद म्हणजे माझ्या अंगात आहे.
मी ऊर्ध्व अवलोकी व्योम तो भयभीत रवी सोम, मज चळी कापते संयम माझा पराक्रम अद्भुत.
मी निस्ती असणाऱ्या आकाशाकडे त्या ठिकाणी दृष्टी केली तर असणारा चंद्र सूर्य म्हणजे त्या ठिकाणी थरथरा म्हणजे कापताय, एवढा दाहक म्हणजे माझा माझ्या अंगी एवढा पराक्रम म्हणजे आणि त्या ठिकाणी आहे.
आगे शैलरी अनुज आता पुरुषार्थ पाहे माझा, मी माल्यवंत भेटल्या झुंजा गर्व तुझा राहेना.
एवढंच नाही, हे असणाऱ्या विष्णू भगवंत ऐका म्हणजे आता असणारा पुरुषार्थ माझे म्हणजे माझ्या अंगी काय आहे, मी असणारा माल्यवंत आहे त्या ठिकाणी तुमच्या बरोबर युद्ध जर त्या ठिकाणी करायला लागलो तर तुमच्या अंगी असणारा जेवढा गर्व आहे त्या गर्वाचं हरण म्हणजे त्या ठिकाणी केल्याशिवाय आणि म्हणजे राहत नाही.
ऐसे कोणी वचन काय बोलिला नारायण, मी अवतार धरिला याची कारण तुमचे दमन करावे.
मग एवढं असणारा अहंकाराची भाषा म्हणजे असणाऱ्या माल्यवंताची विष्णू भगवंतांनी त्या ठिकाणी ऐकून घेतली आणि विष्णू भगवंत त्या ठिकाणी योग्य प्रकारे असणारं उत्तर त्या ठिकाणी देत असताना बोलू लागलेले आहेत. हे माल्यवंता, माझा असणारा अवतारच म्हणजे एवढ्यासाठी आहे त्या ठिकाणी दुष्टाचं असणारं दळण त्या ठिकाणी करायचं, दुष्टाचं निर्दळन करणं एवढ्यासाठीच म्हणजे अवतार घेतलाय.
तुम्ही दुष्ट दुराचारी, तुम्ही नोळखा परनारी, तुम्ही पीडिले देव भारी, त्याची उसनवारी मी घेतो.
विष्णू भगवंत बोलू लागलेले आहे, तुम्ही असणारे दुष्ट दुराचारी नष्ट आहात म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही असणारा परस्त्रिया ही आपली स्त्रिया ही ओळखच म्हणजे तुम्ही ओळखत त्या ठिकाणी ना, तुम्ही असणार म्हणजे सर्व देवाला म्हणजे त्या ठिकाणी पीडा लावली म्हणून त्याचा उष्ण घेण्यासाठी म्हणजे मी अवताराला आलो.
तुम्ही वरदे झाले ती उन्मत नोळखा साधू संत महंत, तुम्ही पाप आचारिलेत बहुत मी प्रायश्चित देतसे.
अरे तुम्हाला असणाऱ्या महादेवजीचं वरदान आहे म्हणून तुम्ही वरदानामुळे उन्मत्त त्या ठिकाणी झाला म्हणजे तुम्हाला असणारा संत कळना, महंत कळना, ऋषी कळना त्या ठिकाणी, म्हणून म्हणजे तुमचा अतिशय पापानं म्हणजे तुम्ही बरबटला म्हणजे त्या ठिकाणी त्या पापाचं प्रायश्चित्त आणि तुम्हाला दिल्याशिवाय म्हणजे मी राहत नाही.
तेची सुक्षेत्र श्रधारा तेची महातीर्थ, येथे माधवा मी दानपात्र, तुम्ही जीव देता न सरावे.
आणि म्हणजे हिचं असणारं जे युद्ध आहे, संग्राम भूमी आहे, हे अतिशय म्हणजे पवित्र असणारं क्षेत्र आहे म्हणजे त्या ठिकाणी. आणि या असणाऱ्या सुक्षेत्राच्या ठिकाणी जे असणाऱ्या बाणाचा वर्षाव आहे ती असणारं महान तीर्थ म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. आणि हे बाणरूपी महान तीर्थ म्हणजे तुम्हाला देण्यासाठी मी दानपात्र घेऊन म्हणजे इथं असणारा म्हणजे विष्णू भगवंत म्हणजे आलेलो आहे.
मी देवांचा आज्ञाधारी, त्याचे वचन माझे शिरी, मी त्याचे निमोले राक्षस मारी, मी सुखी करी दयांते.
कसं आहे म्हणजे मी असणाऱ्या देवांचा आज्ञाधारी आहे, म्हणजे देव जी सांगते ती कार्य करण्याचं काम म्हणजे माझं आहे. त्यांचं असणारं वचन म्हणजे माझ्या मस्तकावर म्हणजे बंधनकारक आहे त्या ठिकाणी. आणि या देवानीच घराणं म्हणजे माझ्या जवळ आणलं म्हणून म्हणजे त्या देवाला सुख देण्यासाठी राक्षसाचा संहार करण्यासाठी आलो.
मज नाही विमुख पण सकळा समुख मी जाण, विमुखा विमुख पूर्ण मजपाशी मी तू पण असेना.
मग म्हणजे माझं कसं आहे म्हणजे मला कसलंच म्हणजे विमुखपण म्हणजे त्या ठिकाणी नाही. सगळ्याच्या समोर म्हणजे मी आलो, मग विन्मुख जरी झालेला असला तरी त्याच्या समोर आलं की त्याचा असणारा विन्मुखपणा त्या ठिकाणी नाहीसा करतो. माझ्याजवळ मितूपणा हीच म्हणजे त्या ठिकाणी कसलंही शिल्लक नाही.
माझ्या साधूंचा करिता द्वेष, तया ते मी निर्धाळी परेश, या लागी तुम्ही राक्षस परमक्लेश पावाल.
माझं एकच काम आहे म्हणजे माझ्या असणाऱ्या साधू संतांचा असणारा जो कोणी द्वेष त्या ठिकाणी करील, देवाचा तिरस्कार करील, त्याचं निर्दळन करणं एवढंच काम म्हणजे माझं आहे. म्हणून आता म्हणजे तुम्हाला संपवल्याशिवाय म्हणजे मी राहत नाही.
कोणी विष्णूचे वचन माल्यवंत झाला क्रोधायमान, अग्निकुंडा सारिके नयन शक्ती दारुण घेतली.
मग एवढं ठाम विष्णू भगवंतांनी असणारा बोलल्याबरोबर माल्यवंतांना ऐकलं, अतिशय राग त्या ठिकाणी आला आणि दगदगत्या अग्नीसारखा असणार डोळा लाल भडक केलं आणि हातामध्ये शक्ती त्या ठिकाणी घेतली.
ते शक्ती अत्यंत दारुण काढिता कडाडली कडाडून, घंटावळी तेची आभारण नादे गगन कोंदले.
मग लगेच असणारी ती दारुण असणारी शक्ती त्या ठिकाणी घेतली. शक्ती बाहेर काढल्याबरोबर असणारा कडकड असा आवाज त्या ठिकाणी आला आणि त्या आवाजानं सर्व आकाश त्या ठिकाणी दुमदुमलं.
ते राक्षसे मंत्रोनी टाकिली, ते विष्णूच्या हृदयी भेदिली, जैसी पर्वती वीज खडतरली तैशी लागली हरिअंगा.
मग ही असणारी दारुण शक्तीवर असणारा मंत्र म्हणजे त्या माल्यवंतांना टाकला आणि ती शक्ती असणाऱ्या विष्णू भगवंताच्या दिशेनं फेकली गेली. त्याच वेळेस असणारी ती शक्ती विष्णू भगवंताच्या हृदयाला त्या ठिकाणी लागली. पण कशी लागली ऐका म्हणजे असणाऱ्या आकाशातून म्हणजे असणारी वीज म्हणजे पर्वतावर पडावी, पर्वताला खडतरून म्हणजे त्या ठिकाणी जावी, तशी असणारी ही शक्ती म्हणजे विष्णू भगवंताच्या हृदयाला खडतरली गेली.
तये शक्तीने चीज घाये देव मूर्छित उपाय परी अवरोनी धैर्य उसने देवो आदरिले.
मग एवढी शक्ती हृदयावर आदळल्याबरोबर देव मूर्छित म्हणजे त्या ठिकाणी होणार, पण आपल्या धैर्यानं म्हणजे त्या ठिकाणी सावरलं गेलं आणि या शक्तीचं उष्ण घेण्यासाठी विष्णू भगवंत पुढे सरसावले.
तया उपरी श्री हरी शक्ती आव्हानी बीजाक्षरी जियेच्या अंत बाहेरी सहस्रनामे विष्णूंची.
मग म्हणजे ती असणारी शक्ती होती, त्या शक्तीवर असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे सहस्र नावाच्या असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे बीजाक्षर मंत्र म्हणजे त्या ठिकाणी टाकला, जिच्या असणाऱ्या म्हणजे त्या शक्तीच्या आतनं बाहेरनं म्हणजे सगळं असणार 1000 नाव भगवंताची आणि त्या शक्तीवर म्हणजे टाकली गेली.
ऐसी शक्ती अति दारुण सुटली घोषे गरजे गगन गिधडे वीर कंपायमान देवगण ही भयभीत.
मग एवढी दारुण शक्ती म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे प्रेरणा केली, असणारी कडकड आवाज करीत म्हणजे आकाशात दुमदुमत म्हणजे असणारी शक्ती गेली, तेव्हा सर्व देव बी म्हणजे भयभीत झालं, सर्व गळे वीर म्हणजे त्या ठिकाणी थरथरा कापू लागले.
ते शक्ती राक्षसावरी टाकली अति क्रोधे करी राक्षस शक्ती ते तोडून अंबरी धरणीवरी पाडिली.
मग ही सहस्र नावाची असणारी शक्ती विष्णू भगवंतानी राक्षसावर असणाऱ्या माल्यवंतावर त्या ठिकाणी टाकली आणि अतिशय रागानं त्या ठिकाणी टाकली. त्यावेळेस त्या शक्तीचं असणारं खंडन म्हणजे असणाऱ्या त्या माल्यवंतानं केलं आणि शक्ती म्हणजे धरणीवर पाडली.
कित्येक शक्ती घावे निमाले कित्येक वीर प्राण सांडिले कित्येक जीव घेऊन पळाले लंकापुरी लक्षोनी.
आणि ज्या वेळेला ती विष्णू भगवंताची शक्तीचं खंडन म्हणजे असणाऱ्या राक्षसानं केलं, धरणीवर पडली, तेव्हा त्या शक्तीच्या गावानं म्हणजे अनेक राक्षस त्या ठिकाणी मेली. कुणी कुणी नुसता धाक घेऊन त्या ठिकाणी संपली गेली, कोण कोण म्हणजे वाचलो म्हणून जीव मुठीत घेऊन म्हणजे लंकेच्या ठिकाणी निघून गेली.
पुनरपि माल्यवंते काळ तुल्य शूळाते आणि झाला विष्णू ते शूळ जनार्दन ते लागिला.
पुन्हा असणाऱ्या माल्यवंतानं काळासारखा असणारा शूळ त्या ठिकाणी घेतला आणि विष्णू भगवंताला त्या ठिकाणी हाणला. हाणल्याबरोबर असणारा शूळ म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंताला त्या ठिकाणी लागला गेला.
हरी हृदयी शूळ भेदला तयावरी मुष्टी घाव घातला महाशब्द करू लागला समरंगणे राक्षस.
मग असणाऱ्या भगवंताच्या असणाऱ्या हृदयाला शूळ म्हणजे त्या ठिकाणी लागला आणि त्याच्यावर असणारा मुष्टीचा घाव म्हणजे त्या ठिकाणी दिला. त्यावेळेस असणारा मोठा आवाज म्हणजे त्या ठिकाणी असणारा राक्षस म्हणजे भगवंताला मारल्यामुळे आवाज करू लागला.
अरुणानुजास शूळ राक्षस मारिता झाला तात्काळ ते वेळी गोपाला विनिता बाळ पक्षवात प्रचंड सोडिला.
मग असणारा त्या ठिकाणी म्हणजे असणारा शूळ म्हणजे त्या ठिकाणी आलेला आहे आणि असणाऱ्या राक्षसानं त्या ठिकाणी मारलेला आहे. हे असणाऱ्या विनतेचा बाळ असणारा त्या ठिकाणी गरुडानं बघितला गेला आणि त्याच वेळेस तो असणारा म्हणजे त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या पंखाचा वारा म्हणजे असणाऱ्या गरुडानं आणि त्या ठिकाणी सोडला गेला.
गरुड पक्ष वाहते करी कित्येक गत प्राण झाले अरी, कित्येक पडले रणसागरी, कित्येकी बोरी पै झाली.
मग तेव्हा असणाऱ्या गरुडानं आपल्या असणाऱ्या पंखाचा वारा त्या ठिकाणी म्हणजे झडपा घालायला सुरुवात केली. त्या झडपेनं म्हणजे कितीतरी राक्षस म्हणजे त्या ठिकाणी रणभूमीच्या ठिकाणी पडली. पटापटा म्हणजे त्या ठिकाणी मरायला लागली. कित्येकाची बोहरी म्हणजे असणाऱ्या गरुडाच्या पंखानं म्हणजे त्या ठिकाणी झाली.
सैन्य देखोनी मंगले थोर थोर वीर पडिले, माल्यवंत सुमाळी काय करीते झाले तये काळी अवधारा.
मग असणारा असंख्य सैन्य त्या ठिकाणी भंग पावलं, काही पळून गेलं, काही असणाऱ्या दारातील ती त्या ठिकाणी पडलं. आणि त्याच वेळेत असणारा पुन्हा म्हणजे अनेक वीर त्या ठिकाणी संपू लागले. तेव्हा असणाऱ्या माल्यवंत आणि सुमाळी दोघ जण राहिली होती, त्यांनी काय केलं ऐका पुढं.
मागे पुढे रण पाहती तव नाही रथ सारथी, सर्वांची झाली शांती पक्षावाती निवारिले.
दोघ जण सावध होऊन मागा पुढे त्या ठिकाणी बघायला लागली तर असणारा रथ बी नाही, सारथी बी नाही, सगळ्याची शांती झाली. ही असणाऱ्या म्हणजे गरुडाच्या पंखानं सगळी म्हणजे आपली सेना त्या ठिकाणी संपवली. ही म्हणजे असणाऱ्या माल्यवंत सुमाळीनं बघितलं.
माल्यवंत सुमाळी रणभ्रष्ट झाले, संग्राम सोडून पळू लागले, धाक धरोनी प्रवेशले लंकापुरी भीतरी.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी आगल्याची बगल्याची सगळी सेना त्या ठिकाणी मिळाली, संपली गेली. म्हणून माल्यवंत सुमाळी म्हणजे आता काय करावं काय नाही, रणामध्ये भ्रष्ट त्या ठिकाणी झाले, असणार रणभूमी त्या ठिकाणी सोडली आणि धाक घेऊन मरणाचा धाक त्या ठिकाणी घेतला, लंकेकडे म्हणजे भिवून पळू लागली.
ऐसे ते नक्तचर रणी पाडिले थोर थोर, जयाचे दाखती सुरवर चरणाचे शरण येती.
मग असा ती असणारी म्हणजे त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी संचार करणारी राक्षस म्हणजे थोर थोर बलाढ्य असणारी राक्षस रणभूमीच्या त्या ठिकाणी पडली गेली. म्हणून असणाऱ्या देवानी बी म्हणजे त्या ठिकाणी भीती घेतली, पुढे काय करू लागले.
अगस्ती म्हणे श्रीरामा राक्षस मारावया पुरुषोत्तमा, तो अवतरला सी अम्मा अत्यंत सुख द्यावया.
मग अगस्ती ऋषी प्रभू रामचंद्राला म्हणू लागले, रामा रामा म्हणजे या असणाऱ्या बलाढ्य राक्षसाचा असणारा अंत करण्यासाठी म्हणजे असणारा तुम्ही अवताराला त्या ठिकाणी आला आणि तसंच म्हणजे राक्षस मारून आम्हाला सुख म्हणजे देण्यासाठी तुम्ही अवताराला आला.
विष्णू दाके ते निशाचर लंका सांडोनी पाताळ विवर, प्रवेशले सपरिवार माल्यवंत सुमाळी राक्षस.
पुन्हा असणाऱ्या माल्यवंत सुमाळी लंकेत गेली, तिथं बी काय दम निघाला, कवा म्हणजे असणारा विष्णू भगवंत येईल आपला काटा काढी म्हणून भीती त्या ठिकाणी घेतली. लंका बी सुलीन पाताळाच्या ठिकाणी म्हणजे सगळा परिवार घेऊन म्हणजे ही राक्षस निघून म्हणजे दडून बसली.
पौलस्तीचा वंश राक्षस झाले रणाती कर्कश, तेच कुळी रावण दशशीर बळनिधी जन्मला.
मग याच असणाऱ्या पौलस्तीचा असणारा वंश म्हणजे राक्षस कुळ आहे आणि या राक्षस कुळात अतिशय रणकर्कश असणारी म्हणजे राक्षस त्या ठिकाणी जन्मली आणि त्याच असणाऱ्या कुळीत म्हणजे 10 मुडक्याचा असणारा म्हणजे त्या ठिकाणी अतिशय बळानं प्रवीण त्या ठिकाणी असणारा राजा रावण याच कुळात म्हणजे जन्माला आलेला आहे.
ऐसी राक्षसांची उत्पत्ती एके स्वामी श्री रघुपती यांच्या वधा कारणे रमापती आपण अवतार धरिता झाला.
मग म्हणजे ही असणारी राक्षस आहे ती या असणाऱ्या पौलस्तीच्या वंशामध्ये असणाऱ्या राक्षसाची उत्पत्ती झाली, त्याच असणाऱ्या कुळीत म्हणजे राजा रावण जन्माला गेला. म्हणून याच असणाऱ्या राक्षसाचा असणारा अंत करण्यासाठी म्हणजे असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रा आपण म्हणजे अवतार घेतला.
पुढे कथा ते रसाळ वाल्मिक मुखीचे नाम केवळ श्रोते हो तुम्ही परिसा सकळ सावधान होऊनी.
मग गावा काका सांगू लागलेले आहेत, पुढे याच्यापेक्षाही अतिशय रसाळ असणारी कथा आहे म्हणजे वाल्मिक ऋषीच्या मुखातून सांगितलेली जी रामनामाची कथा आहे, ही कथा म्हणजे श्रोते मंडळीनो तुम्ही सावध चित्तानं म्हणजे त्या ठिकाणी आणि श्रवण करा.
एका जनार्दनासी विनवीत श्रोते व्हावे दत्तचित्त पुढील कथा नाम मृत सेवीचे निर्मुक्त होऊनी.
एकनाथ महाराजाला जनार्दन एकनाथ महाराजांना असणारा शरण जाऊन गावबा काका सांगू लागलेले आहेत की असणारे श्रोते मंडळी तुम्ही असणाऱ्या त्या ठिकाणी महेशाच्या मूर्त्या दत्त चित्त एकचित्त त्या ठिकाणी करा आणि पुढील जी कथारूपी अमृत आहे ही अमृत प्राशन करण्यासाठी कसल्याही बंधनात न राहता निर्मुक्त होऊन म्हणजे कथा श्रवण करा.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे कार्तिकाय राक्षस पाताळ गमन नाम अष्टोध्याय गुणार्पण.
श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.